तुकाराम महाराज या अभंगातून विठ्ठलाचं नामस्मरण घ्या आणि मग ते नामस्मरण कशासाठी घ्या हे खूप छान उदाहरणातनं त्यांनी सांगितलेलं आहे. वचनांचे मांडे दावावे प्रकार, काय त्या साचार कौतुकाचे, जाता घरामागे उरो नेने खंती, मिळाल्या बहुत फाकलिया, उदयीच अस्त उदय संपादिला, कल्पनेचा केला जागेपणे, जागवणे गेला हांडोरिया पोरा, सावध इतरा करुणी तुका. तर लहान मुले भातुकलीचा खेळ खेळतात आणि खेळ खेळताना ते सगळेच पदार्थ तयार करतात. म्हणजे मी चहा केला, मी खीर केली, मी चपात्या केल्या, अशा वेगवेगळ्या प्रकारचे ते शब्दांनीच पदार्थ तयार करतात, कल्पना करतात. ते खरे असतात का असतात का नाही. तो खेळ संपल्यानंतर मुले घरी निघून जातात आणि नंतर त्यांच्या मनात तो भातुकलीचा खेळ देखील राहत नाही. भर दिवसात ते आपल्या कल्पनेनेच रात्र झाले असे मानून ते झोपतात. थोड्या वेळाने दिवस उगवला असे कल्पना करून उठतात. तुकाराम महाराज म्हणतात, आपला हा जो प्रपंच आहे त्या भातुकलीच्या खेळासारखाच आहे, म्हणून मी तुम्हाला सावध करतो, तुम्ही सावध व्हा आणि मुखी हरिनाम घ्या. हे जे प्रपंच आहे हे प्रपंच कसे आहे, त्या भातुकलीच्या खेळाप्रमाणे आहे, म्हणून त्यामध्ये तुम्ही जास्त गुंतून जाऊ नका. तुम्ही विठ्ठलाचं नामस्मरण करा, हरीचं नामस्मरण करा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करा, असे या अभंगातून सांगतात. रामकृष्ण हरी.